आजचा एक नवीन मजेदार खेळ घेऊन आलो आहोत. आमचे दुसरीचे विद्यार्थ्यांनी आनंदाने सहभाग घेतलेला आहे. या खेळामध्ये त्यांच्या पाठीवर एक पुस्तक ठेवण्यात आलेलं आहे. यांना या गोल रिंगणात चालायचं आहे. ज्याच्या पाठीवरून पुस्तक खाली पडेल तो आउट. गेम स्टार्ट. चला. चला, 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 मस्त. हा, हेनिल आउट. चालत राहा, चालत राहा, चला, चला. चला, चला, चलो, वेगात, वेगात. लवकर चला. रोहन आउट. हार्दिक, निखिल आउट. चला, चला, थोडेच राहिले, थोडेच राहिले. सरक हार्दिक, हार्दिक सरक. Eric out. चला, चला, वेगात, वेगात, जोरात, चला, चला. चला, तुम्ही वेगात, जोरात, जोरात. स्पीड वाढवा, स्पीड वाढवा. मीरा आउट. शेवटची फाईट. चला, लवकर, लवकर. चल एलन, स्पीडमध्ये. हा. चला.